साई माय सकाळ भावांनो, दिवस दुसरा आणि आता पालखी तर पुढे गेले थोडी आणि आम्ही निघालोय. अं, आता चाय वगैरे घेऊन सर्व बॅग वगैरे ठेवून आता उठून आम्ही निघालोय. आता पहिला हॉल्ट, आता बघू आता किती लांब आहे. अं, थोडंसं आता चालायचं आहे. आमचे सगळे साहेबांधू पण मागे चाललेत मस्त. आता आम्ही हा मुलुंडचा स्टॉप आहे तो सोडलाय. आता भिवंडी मार्गे चाललोय, भिवंडी बायपासने त्या रोडने चाललोय. आजचा रोड बघतो आपल्याला अनेक मजा येणार, त्यामुळे तुम्ही त्याकडून लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपली इंस्टाग्रामला जशी सिरीज चालू आहे तशी युट्यूबला सुद्धा सिरीज आहे की आपले नऊ दिवसाचे नऊ ब्लॉग येते, ते नऊ दिवसाचे नऊ ब्लॉग नक्की बघा. त्यासाठी सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करा. तर जय साईनाथ. भारी मंदिर असते. तर हे भावांनो, आता जे मंदिर बघितलंय एकदम भारी असं मंदिर वाटतंय. तुम्हाला दाखवतो माहिती कुठलं मंदिर आहे, काय मंदिर अजून नाही नक्की पक्का माहित नाही. जस्ट आता बनतोय. आणि तुम्हाला कोणाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा कोणतं मंदिर आहे. आजचा दिवस दुसरा आणि आम्ही चाललोय आता अं, पडघ्याच्या दिशेने. पहिला हॉल्ट आमचा मुलुंड आहे, दुपारचा दुपारचा हॉल्ट आणि रात्रीचा हॉल्ट पडघ्याला आहे. आणि संध्याकाळी म्हणजे संध्याकाळची जी आरती होते तिचा हॉल्ट नाही, एकदम भारी जागेवर आहे. तुम्हाला दाखवलं ना तो स्पॉट, तुम्हाला काय जागा आहे रे भेंडी, पैसा देऊन पण अशी जागा भेटणार एवढी भारी. आणि दरवर्षी तो स्पॉट आमचा ठरलेला आहे, एक नंबर जागा आहे. त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. म्हणजे भाई लाईक करा यार, काय लाईक करत नाही तुम्ही, काय बघताय फक्त बघून देताय. फटाफट लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना पण. आणि जे कोणी येऊ शकले नाही त्यांनी ब्लॉग बघा, तुम्हाला पण आलेत असं वाटेल. आता आम्ही चाललोय मुलुंडच्या दिशेने. रस्ता तर बघू शकता तुम्ही, एकदम असा भारी असा रस्ता. चलो जय साईनाथ. भाई ससा ससा हॉल्ट आला हॉल्ट, खुशी खुशी.
काय तोंड आलेला आहे आणि आम्ही नाश्ता करायला जातोय.
हा, आणि आम्ही आलो तसा नाश्ता संपलेला आहे. खूप वाईट वाटते.
ए नको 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 नको.
नको नाश्ता भेटला पाहिजे, नाश्ता खूप असा टायमानंतर.
नाही, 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 जमला पाहिजे.
साईराम. अं, नऊ वाजता हे पालखी आला असणार साडेआठ ला आणि आम्ही नऊ वाजता पोहोचलोय. पालखी पण इथे थांबले.
हा एडा कुठं आहे?
पालखी वगैरे नंतर बघू, आधी नाश्ता करून घेऊ. आधी खायची सोय करून घेऊ, नंतर बघू सगळं काही नाश्ता बिष्टा. आधी नाश्ता इम्पॉर्टंट आहे सगळ्यात जास्त.
लागले.
काय हा भूक लागली. नाश्त्याला कांदे पोहे.
डबल पाहिजे तर चांगला वरनं टाकून देणार.
हो.
लावू काय काढतो काय बघ.
साईराम आता पालखी निघाली आहे.
हा. फिरतो साई बाबा
नाश्त्याच्या ऑर्डरवरून आता पालखी निघाले.
होईल हे तन मन, मागील सुखाच मी वरदान, श्रावण बाळाचा सण केला.
जय साईनाथ भावांनो, आता जेवायच्या हॉल्टवर थांबलोय आणि जेवायला लाईन बघा कसली लांब आहे. वन साइड लांब आहे. अं, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. जेवायला आता स्वीट मध्ये लाडू आहे, पुरी, भाजी, भात, फुल आपली पब्लिक आहे सगळं.
चले घे ना पटापट.
चला साईराम, चला या पटापट घ्या, चला या. साईराम भावांनो, आता दुपारच्या स्पॉटवरून आपली पालखी निघते. अं, हे बघा, इथून पालखी निघते. ह्या मंदिरात आमचा दुपारचा स्पॉट होता, साई मंदिर. अं, इथे साईबाबांची अशी अप्रतिम सुंदर अशी मूर्ती होती. तुम्हाला मूर्ती दाखवतो, मूर्तीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. एकदम सुंदर अशी मूर्ती होती. आता पालखी हलवतील इथून आणि आम्ही आमच्या रात्रीच्या स्पॉटला निघायला सुरुवात करू. खूपच सुंदर अशी पालखी दिसत असेल तुम्हाला. चला भेटूया पुढे, आता पालखी काढतील तेव्हा दाखवतो तुम्हाला. आणि फायनली आता दुपारच्या स्पॉटवरून पालखी काढली बाहेर.
काय मारायचं आता तुझ्याच आहे.
ते दिसत असेल आपल्याला की स्पॉट वरून पालखी ते काढले आणि फटाफट आता जेवढे फास्ट कव्हर करता येतील तेवढे फास्ट कव्हर करतील. मला दिसत असेल आता.
साई येईल म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. आणि आम्ही आता आमच्या संध्याकाळच्या स्पॉटला म्हणजे सँगरी रिसॉर्टला पोहोचलोय. हा स्पॉट मला ऍक्च्युली खरंच खूप आवडतो, खूप भारी प्लेस, खूप मागचे खूप भारी वाटते. मग आता रिसॉर्ट वगैरे दाखवतो मागून कसं आहे, पालखी वगैरे आतमध्ये ठेवले, तर नाश्ता वगैरे करू, सगळ्या गोष्टी दाखवतो. चला, ज्याने कोणी लाईक नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा फटाफट. चलो. तर जय साईनाथ मित्रांनो, फायनली आपला दिवस दुसऱ्याचा ब्लॉग संपलाय. आणि आता हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जेवढे जास्त शेअर करा तसेच चांगले चांगले ब्लॉग तुम्हाला बघायचे. तर आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर जय साईनाथ.